पोलीस भरती, आर्मी भरती, त्याचबरोबर विविध प्रशासकीय विभागाच्या भरतींमधील मुलांचे स्वप्न साकार करणाऱ्या संगमनेर येथील ध्रुव करिअर अकॅडमीच्या वतीनं दीपावली सणाचं औचित्य साधत ध्रुव करिअर अकॅडमी व फिजिकल पॉईंटच्या वतीनं अकॅडमीचे संचालक रवी मुळे, मैदानी प्रशिक्षक विशाल सातपुते, साई अकॅडमीचे संचालक भगवान आहिरे, मार्गदर्शक प्रशांत देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज संगमनेर येथील ज्ञानमाता विद्यालय मैदान या इथे विद्यार्थ्यांना दीपावली सणाच्या निमित्तानं मिठाईचं वाटप करण्यात आलं आहे. तसेच विद्यार्थ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देखील अकॅडमीच्या वतीनं देण्यात आल्यात. ध्रुव करिअर अकॅडमीच्या वतीनं विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण दिले जात आहे व विद्यार्थ्यांची मैदानी सराव, आठवड्यातून एकदा मैदानी टेस्ट, विजेत्यास विद्यार्थ्यांना आकर्षक असे बक्षीस या ठिकाणी दिले जात आहे. त्यामुळे येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये अकॅडमीचे सर्वच विद्यार्थी समाधानकारक यश संपादन करतील असा विश्वास अकॅडमीचे संचालक रवी मुळे, मैदानी प्रशिक्षक विशाल सातपुते, भगवान आहिरे यांना आहे.
त्याच्यामध्ये आपण काय केलं, 1600 मीटर आपण टेस्ट घेतली आणि त्याच्यामध्ये गोळ्याची आपण टेस्ट घेतली, बरोबर. जे मुलं 1600 मीटर आउट ऑफ आले त्यांच्यासाठी आपण बक्षीस ठेवलेलं आणि ज्यांनी गोळा आउट ऑफ फेकला त्यांच्यासाठी आपण बक्षीस ठेवलं, ठीक आहे. तर विषय असा आहे, आजपासून आपला सुट्ट्या लागत आहे, बरोबर. तर माझं म्हणणं आहे 10 दिवस प्रॉपर थोडीशी भरती मागं पुढे गेली, 10 दिवस प्रॉपर आराम करा. पण बॅकअप घेताना असं या परत येताना का मी पूर्ण 3 महिने नेक्स्ट टाइम जाताना पूर्ण वर्दी होते आणि असा बॅकअप ठेवा. आज प्रॉपर 10 दिवस प्रॉपर आराम करा, रिलॅक्स राहा, टेन्शन अजिबात घेऊ नका. भरती कधी निघाल काय अमकं तमकं हे ते हा विचार करत बसू नका. 10 दिवस प्रॉपर आराम करा. पण 11 दिवशी येताना असं या का आपण जी पुढची दिवाळी, पुढची भरतीची दिवाळी, पुढची भरती जे असेल ती डायरेक्ट वर्दीवरती आपण साजरी करणार. या अशा पद्धतीने इथं संगमनेरला काही स्वप्न ठेवून डोक्यामध्ये या, ठीक आहे. तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला काही जास्त बोलता येत नाही, ओके, ठीक.
दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. एक कवी म्हणतो, दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोती हाल. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की हिंदू धर्मामधला सगळ्यात मोठा सण हा दीपोत्सव आहे, दिवाळी आहे. खरं तर याचं कारण असं आहे की जी वर्षभर आपल्याला मरगळ आलेली असते, जो अंधकार आपल्या मनामध्ये साठलेला असतो, तो पूर्णपणे दूर होऊन जावा यासाठी हा दीपोत्सव आपण दरवर्षी साजरा करत असतो. परंतु पोलीस म्हणून आपण या दिवाळीला कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, तर मित्रांनो, आपल्या मनामध्ये जी नकारात्मक भावना आहे ती बाजूला जाऊन सकारात्मक भावना आपल्या मनामध्ये आली पाहिजे. म्हणजे मला होणार नाही, मी करू शकत नाही, मला बरेच प्रॉब्लेम्स आहेत, माझी घरची परिस्थिती अशी आहे, या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा मनातनं काढून टाका. जोपर्यंत तुम्ही सकारात्मक होत नाही तोपर्यंत आयुष्यामध्ये कुठलाही बदल घडत नसतो. मी एका ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी फार सुंदर गोष्ट एका शिक्षकांनी मला अकबर आणि बिरबलची सांगितली की माणूस जर कायम सकारात्मक असेल तर कोणत्याही गोष्टीतनं कधीच काही वाईट होत नसतं. एकदा एक असाच बिरबल आणि अकबर राजा एका शिकारीला गेले आणि शिकारीला गेलेले असताना अकबर राजाला सवय होती की बरोबर बिरबलला न्यायचं. तर अकबर आणि बिरबल दोघं शिकारीला गेले आणि बिरबलला सवय होतं जे काय होतं ते चांगल्यासाठी होतं असं बोलण्याची. तर नेमकं शिकार करत असताना राजाचा एक बोट या ठिकाणी तुटला आणि न कळत बिरबलच्या तोंडातून निघालं, जे काही झालं ते चांगल्यासाठी झालं. अकबर राजाला राग आला की अरे माझा बोट तुटला आणि तू म्हणतो जे काही झालं ते चांगल्यासाठी झालं. म्हटल्यावर त्याला नेलं आणि बिरबलला 2 वर्ष तुरुंगात टाकून दिलं. पण अकबर राजाला शिकार करण्यावाचून काही करमेना. मग एकदा अकबर राजा असाच शिकारीसाठी एकटा गेला आणि शिकारीसाठी एकटा गेल्यानंतर त्या दिवशी नेमकं त्या जंगलातले असणारे जे आदिवासी आहेत त्या आदिवासींनी त्या अकबर राजाला पकडलं आणि पकडल्यानंतर त्याचा बळी देण्यासाठी त्यांच्या देवाला त्या ठिकाणी उभं केलं. आणि ज्या वेळेस त्याला सगळं पाहिलं गेलं त्यावेळेस लक्षात आलं की अकबर राजाचा एक बोट तुटलेला. अरे हा पूर्ण पुरुष नाहीये आणि हा पूर्ण पुरुष नसल्यामुळे याला आपल्याला बळी देता येणार नाही. अकबर राजाला त्यावेळेस सोडून देण्यात आला. अकबर राजा घरी आला आणि घरी आल्यानंतर त्याने बिरबलची माफी मागितली की अरे बाबा, मी तुला 2 वर्ष तुरुंगात ठेवलं, आज तुझ्यामुळे मी जिवंत आहे. त्यावेळेस बिरबल म्हणाला, साहेब तसं नाहीये, जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. जर कदाचित मी त्या दिवशी तसं बोललो नसतो आणि आज जर मी तुमच्या सोबत राहिलो असतो तर तुम्हाला सोडून त्यांनी मला बळी दिलं असतं. जे काही होतं ते चांगल्यासाठी होत असतं. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीतनं सकारात्मकता शोधण्याची वृत्ती तुमच्यात असली पाहिजे. म्हणजे आज जर तुम्ही लक्षात घेतलं, आपलं ग्राउंड या संगमनेर मधलं प्रायव्हेट मधलं सगळ्यात मोठं ग्राउंड आहे. 400 मीटरचा ट्रॅक असणारं ग्राउंड सध्या तरी संगमनेरमध्ये कोणाकडेच नाहीये. तुम्हाला मिळालेला प्रशिक्षक अनुभवी प्रशिक्षक आहे, त्याच्या हाताखालून आजपर्यंत खूप सारी मुलं या ठिकाणी पोलीस झालेली आहेत. मग या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली घेऊन तुम्ही जर पूर्ण ताकदीने, पूर्ण ताकदीने म्हणतो, बेंबीच्या देठापासून जर कामाला लागलात, बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून द्या. मित्र, तुमचे असणारे कार्यक्रम वगैरे. आता मी हेही सांगेन तुम्हाला की आता 10 दिवस दिवाळीचा सण आहे, मग अगदी दाबून खायचं, काय असेल नसेल सगळं संपवायचं, ही मनातली वृत्ती काढून टाका. तुम्ही वॉरियर्स आहात, सगळ्या गोष्टी प्रमाणात करायच्या असतात. अतिरेक कोणत्याही गोष्टीचा होता कामा नये. अतिरेक झाला रे झाला की मित्रांनो त्याचा त्रास शारीरिक मानसिक आपल्याला होत असतो. आणि म्हणून घरी गेल्यानंतर सुद्धा तुमच्या डाएटवर तुमचं प्रॉपर लक्ष असलं पाहिजे. कारण या 10 दिवसामध्ये मला वाटत नाही की फार सारे पोरं या ठिकाणी ग्राउंड करणार आहेत. घरी बसून आपण तेलकट तुपकट बरचसं खाणार आहोत आणि त्याचा परिणाम आपल्या तब्येतीवर होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कारण खाणं पिणं हे सगळं आयुष्यभर होत राहणार आहे. एकदा जर का अंगावर वर्दी चढली नंतर काय तुम्हाला माच करायचा तो करा, आत्ता अजिबात नाही. त्याच्यामुळे आत्ताची जी वेळ आहे ती आपल्याला पोलीस होण्याची आहे. जे काही करायचं असेल ते मनापासून करायचं आहे. ग्राउंड करा, अभ्यास करा. बरेचशी मुलं जी आहेत ते फक्त ग्राउंड करतात, अभ्यासाला किंवा लेक्चरला येत नाही. मित्रांनो असं करू नका. मी क्लास घेतो म्हणून सांगत नाही, तुमच्या दोन्ही बाजू जर बॅलन्स असतील तरच तुमचा रिझल्ट लागू शकतो.
मी कृष्णा वरगळ नावाच्या विद्यार्थ्याचं तुम्हाला नेहमी उदाहरण सांगतो. अरे, कृष्णा वरगळ नावाच्या विद्यार्थ्याला 90च्या खाली आजपर्यंत मार्क्स नाही मिळालेले. तो संगमनेर मधल्या कुठल्याही अकॅडमीच्या पेपरला गेला की 90+ मार्क्स मिळत असतात. पण मित्रांनो, दुर्दैव असं आहे की त्या पोराला पेपरच देता येत नाही. का देता येत नाहीये? कारण तो ग्राउंडलाच बसत नाहीये. आणि म्हणून या दोन्ही बाजू जोपर्यंत तुमच्या बॅलन्स राहणार नाही, म्हणजे तुमचा एकीकडे अभ्यास पण चांगला असला पाहिजे आणि दुसरीकडे ग्राउंड पण चांगलं असलं पाहिजे. म्हणजे तुमचं टार्गेट असलं पाहिजे मुलींनी आणि मुलांनी दोघांनी की 40+ मार्क्स आपल्याला काही करून ग्राउंडला घ्यायचे. आणि जवळपास मुलांना तर टार्गेट आहे यावेळेस 90च्या खाली यायचंच नाही. तुम्ही 90च्या खाली आलात की समजून घ्यायचं तुमचं भरतीचं स्वप्न पूर्ण होत नाही. अगदी मी ST कॅटेगरीच्या मुलांना सुद्धा सांगतो, कारण ST कॅटेगरीच्या मुलांसाठी गेल्या 2 ते 3 वर्षापासून TRTI नावाची संस्था अत्यंत पोटतिडकीने काम करते आणि ह्या मुलांना 6 महिन्याचं सगळं प्रशिक्षण या ठिकाणी वेगवेगळ्या संस्थांकडून दिलं जातंय. म्हणून तुमची कॉम्पिटिशन सुद्धा खूप वाढलेली आहे. या दृष्टिकोनातनं जोपर्यंत तुम्ही स्वतःला पूर्णपणे झोकून देणार नाहीत तोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये कुठलाही बदल घडणार नाही. कवी कुसुमाग्रज सांगतात त्याप्रमाणे, किरणांचा उघडून पिसारा देवदूत कोणी, काळोखावर खोदीत बसला तेजाची लेणी, पहा त्याची उज्ज्वल प्रभावळ दूर मनाऱ्यात, अन लावा हृदयात सख्यांनो आशेची वाट, अन लावा हृदयात सख्यांनो आशेची वाट. पुनश्च एकदा तुम्हाला मनापासून या दीपोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य तुमच्या यशाने उजळून निघावं अशीच मी ध्रुव करिअर अकॅडमी आणि साई करिअर अकॅडमीच्या वतीने तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सुट्टी जवळजवळ जवळपास आता प्रत्येकजण घरी जाणार आहे, त्यामुळं जेवढं लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करशाल तेवढं चांगलं आहे. कारण काय माहिती आहे की ही भरती चांगली मोठ्या प्रमाणावर आहे, जवळजवळ 17,000+ जागा राहणार आहे. भरती थोडी लेट होणार आहे, काही शंका नाही त्यामध्ये. त्यामुळं प्रत्येकानं जसं पहिले ग्राउंड करत होते, अभ्यास करत होते, त्या पद्धतीने परत चालू करा. कारण काय माहिती आहे का, आपल्याला सगळ्यात जास्त म्हणजे ना आपल्याकडे जवळजवळ 70 ते 80 मुलं आहे आज या स्थितीला. कमीत कमी आपल्याला 50+ मुलं आणि मुली पोलीस करायचे आहे. त्यामुळं तुम्ही ना तुम्ही जेवढे प्रयत्न करशाल ना, आमचं आता मेजर काय माहिती आहे का, ग्राउंड घेणं मेजरकडे, पण आहे ना अभ्यास करणं मेजरकडे नाही, ते तुम्हालाच करावं लागणार आहे. आपला पण एक ग्रुप आहे टेलिग्राम चॅनल ध्रुवचा म्हणून, त्याच्यावर भरपूर म्हणजे जवळजवळ 20 ते 25 मार्क तुम्हाला येईन असं असे क्वेश्चन आपण टाकीतोय. तुम्ही त्याला पण हे काय फॉलो वगैरे करा, 100% तुमचा फायदा होईल. गोळे गोळे झाले किंवा हे झालं का का ते प्रत्येकजण 40+ ग्राउंड करण्याची आम्ही हमी देतोय, पण तुम्ही पण केलं पाहिजे.